नमस्कार. आज आपल्या टी व्ही नेक्स्टच्या मराठीच्या स्टुडिओमध्ये एक मोठं व्यक्तिमत्व आलेलं आहे, यशोवर्धन बारामतीकर.
नमस्कार.
शासकीय प्रदीर्घ असा कामाच्या अनुभवानंतर कोल्हापूरचं जे एक मोठे आध्यात्मिक सेंटर आहे, आध्यात्मिक केंद्र आहे सिद्धगिरी कणेरीमठ, याचे कार्यकारी संचालक या पदावर सध्या ते कार्यरत आहेत. सर, आपलं पुन्हा एकदा स्वागत.
नमस्कार.
प्रशासकीय मोठ्या कामाची पार्श्वभूमीनंतर तुम्ही इकडे आलात, तर हा कसा आहे प्रवास सगळा?
अ, बघा की साधारणतः नव्वदमध्ये मी केंद्र सरकारच्या सेवेमध्ये गेलो.
हं.
सेंट्रल सेक्रेटरिएट केडरमधून मी खादी आणि ग्रामोद्योग आयोगामध्ये त्या ठिकाणी उपसंचालक म्हणून कामाला सुरुवात केली आणि त्याच्यानंतर खादी आणि ग्रामोद्योग आयोग म्हणजे सूक्ष्म लघु मध्यम मंत्रालय जे आहे भारत सरकारचं, त्याच्या अंतर्गत हा आयोग काम करतो.
हं. हं. हं.
ती एक स्वायत्त अशा प्रकारची संस्था आहे आणि त्या संस्थेमध्ये त्या ठिकाणी मी काम करत होतो. आणि प्रामुख्यानं याच संस्थेमध्ये मी उच्च पदावरती as a joint secretary government of India म्हणजे जॉईंट चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर म्हणजे संयुक्त मुख्य कार्यकारी अधिकारी या सर्वोच्च पदावरती त्या ठिकाणी गेलो आणि तिथून मी दोन हजार बावीसमध्ये सेवानिवृत्त झालो.
हं. हं.
आणि आता परमपूज्य अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामीजी यांच्या प्रेरणेने आणि खास करून त्यांचा जो प्रभाव आहे माझ्यावरती जो झाला, तर त्यातून या ठिकाणी मी सिद्धगिरी संस्थान मठ कन्हेरी येथे सेवा देत आहे.
हं. हं. सिद्धगिरी कणेरी अध्यात्माला वेगवेगळ्या पैलूनं कसं समाजभिमुख करता येईल असं एक मॉडेल असं सिद्धगिरी आपलं आहे.
हां.
एक भारतातली जी एकावन्न कृषी विकास केंद्र केव्हीके ते आपल्या इथं आहे.
हं. हं.
आपलं म्युझियम एक परिपूर्ण असं आहे, म्हणजे पश्चिम महाराष्ट्र किंवा आशिया खंडात एक मोठं असं आहे.
हां. हं.
हॉस्पिटल आहे, गुरुकुल आहे, सगळे जे पैलू आहेत त्याचा आपण एक धावता आढावा घेऊया. आपलं म्युझियममुळे एक मोठी ओळख झालेली आहे आणि जे मूल्य शिक्षणाअंतर्गत आहे, तर काय त्याचे वैशिष्ट्य आहे?
हां. हं, हं. अ, बघा, मी या ठिकाणी दोन तीन गोष्टीचा आपण जो उल्लेख केला त्याच्याविषयी थोडंसं <clears throat> सविस्तर या ठिकाणी मी सांगेन.
हं.
तेराशे पन्नास वर्षाची परंपरा असलेला हा सिद्धगिरी मठ आहे आणि काडसिद्धेश्वर स्वामीजी यांनी म्हणजे अगदी मुपिन काडसिद्धेश्वर स्वामीजी यांनी ह्या सामाजिक जी बांधिलकी आहे त्याची जी नीव आहे त्यांनी या ठिकाणी ठेवली, म्हणजे त्याचा पाया जो आहे तो त्यांनी घातला.
हं. हं.
आणि या नंतरच्या काळामध्ये आत्ताचे आपले जे स्वामीजी आहेत परमपूज्य अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामीजी यांनी त्याचा कळस त्या ठिकाणी रचला असं म्हणायला काय हरकत नाही.
झालेलं आहे. हां. हं.
आणि सामाजिक बांधिलकी हे मठाचा अगदी मूलमंत्र ठरला गेला की समाजातील जे काही घटक आहेत, खास करून समाजामध्ये त्या ठिकाणी शेतकरी वर्ग असतो, त्याच्यानंतर युवक असतील, महिला असतील, त्याच्यानंतर अगदी सर्वसामान्य जो दुर्बल घटक आहे, अशा सगळ्यांना या ठिकाणी एकत्रित घेऊन सामाजिक बांधिलकीच्या माध्यमातून गावासाठी आणि मठाचं एकत्रीकरण येणं आणि त्यातून त्या ठिकाणी त्या गावाचा सर्वांगीण विकास होणं हे अपेक्षित असल्यानं अनेक प्रकारचे उपक्रम त्या ठिकाणी राबवण्याचं निश्चित करण्यात आलं.
हं. हं.
आणि त्याचाच एक टप्पा म्हणून आपल्याला ह्या कृषी विज्ञान केंद्राकडे बघावं लागेल. कृषी विज्ञान केंद्र हे भारतातल्या अनेक एन जी ओंच्या पैकी सगळ्यात पहिलं एन जी ओला देण्यात आलेलं केंद्र जर कुठलं असेल, शेवटचं कुठलं केंद्र असेल तर ते या ठिकाणी आपलं सिद्धगिरी मठाचं कृषी विज्ञान केंद्र म्हणावं लागेल. आत्ता साधारणतः आपण जर बघितलं तर मागच्या एका पाच सात वर्षाच्या कालखंडामध्ये या कृषी विज्ञान केंद्रानं अतिशय मोठी झेप घेतलेली आहे. साधारणतः तेरा तालुक्यामध्ये आपण पोचलो आहे आणि जवळपास पंधराशे शेतकऱ्यांना या ठिकाणी आपण ऑर्गॅनिक शेती, ज्याला आपण म्हणतो सेंद्रिय शेती, तर त्याचा प्रचार प्रसार केला.
सेंद्रिय शेती, हां.
आणि केवळ प्रचार प्रसार नाही केला नाही आपण, तर त्यांना सांगितलं की या शेतीसाठी त्या ठिकाणी आपण आपल्या शेतामध्ये प्रयोग करायला पाहिजे, अशा पिकांची लागवड करायला पाहिजे आणि जेणेकरून आपल्याला मग त्याचा फायदा समाजातील अनेक लोकांना त्या ठिकाणी देता येईल, ग्राहकांना देता येईल. आणि पाठोपाठ त्या ठिकाणी ही जी एक धारणा होती की सेंद्रिय शेतीमध्ये किंवा ऑर्गॅनिक फार्मिंगमध्ये त्या ठिकाणी आपल्याला उत्पन्न कमी मिळतं, तर ते त्या ठिकाणी घालवण्याचं काम आपल्या कृषी केंद्राने केलं. आणि लोकांना कळलं की रासायनिक खतांच्या खतांच्या वापरामुळेच केवळ त्या ठिकाणी उत्पन्न वाढतं, हा जो काही म्हणजे भ्रम होता तो त्या ठिकाणी दूर झाला आणि लोक त्या ठिकाणी या ऑर्गॅनिक शेतीकडं वळलेले आहेत हे आपल्याला बघायला मिळतं. या याला जोडूनच त्या ठिकाणी मूल्यवर्धित जे काही आपले प्रॉडक्ट्स आहेत, म्हणजे ज्या ज्या प्रक्रिया उद्योग आहेत, त्यालासुद्धा या ठिकाणी आपल्या कृषी विज्ञान केंद्रानं बळ दिलं. आपण ज्याचा उल्लेख केला त्या म्युझियमच्या बाबतीमध्ये मी सांगेन की आपल्याकडं साधारणतः भारतातल्या वेगवेगळ्या प्रकारच्या परंपरा, मग भारतामध्ये कलेची परंपरा असेल, एखादी त्या ठिकाणी ज्याला आपण म्हणूया शास्त्राची परंपरा असेल, आपल्या खास करून आपल्या संतांनी केलेलं काम असेल, आपल्या त्यावेळच्या असलेल्या वैज्ञ वैज्ञानिकांनी केलेलं काम असेल, तर याची कुठेतरी ओळख समाजा समाजामध्ये त्या ठिकाणी पुन्हा एकदा पुनर्जीवित व्हावी, लोकांना त्याची कल्पना यावी की खास करून लोकांना याची माहिती व्हावी की नाही की भारताची स्वतःची अशी एक वेगळी ओळख आहे, वेगळी ताकद आहे. आणि या माध्यमातून आपण एक त्या ठिकाणी समग्र ग्राम जीवन दर्शवणारं एक सुंदर अशा सुंदर अशा प्रकारचं एक म्युझियम आपण या ठिकाणी उभारलेला आहे.
बारा मजली सगळ्याला
आणि तो खरं म्हणजे आमच्या सिद्धगिरी संस्थान मठातील पर्यटन क्षेत्राचा आत्मा म्हटलं तर या ठिकाणी वावगं ठरणार नाही.
एक मास्टर स्ट्रोक आहे. हा,
मग त्याच्या जोडीला अनेक प्रकारचे उपक्रम आपण घेतले. त्याच्यामध्ये आपण प्लॅनेटरियम घेतोय, सेवन डी थिएटर त्या ठिकाणी आहे, आपलं एक डिवाइन गार्डन आपल्याला बघायला मिळेल.
नक्षत्र गार्डन
साधारणतः त्याच्यामध्ये बेंगलोरच्या धर्तीवरती खूप सुंदर गार्डन आहे, तर ते त्या ठिकाणी बघायला मिळेल.
बेंगलोरच्या धर्तीवर आहे.
तर हे जे आहे हे अनुभवण्यासारखं आहे.
अ, याबरोबरच आपलं हॉस्पिटल हे एक महत्त्वाचं आहे. म्हणजे आंतरराष्ट्रीय दर्जाच्या आणि मुंबई, पुणे सगळं दिल्ली सगळं ज्या सगळ्या सुविधा आहेत ते या ठिकाणी मिळतात.
हो.
आंतरराष्ट्रीय ख्यातीचे मर्जके सर आहेत ब्रेनचे, पाटील मॅडम आहेत, ही सगळी मोठी टीम आपल्याबरोबर आहे.
हो.
आणि गुरुजींचा प-, स्वामीजींचा पहिल्यापासून आग्रह आहे की ज्या सुविधा मोठ्या शहरात आहेत त्या आपल्याला ते मिळायला पाहिजेत आणि त्या मिळतात.
हो.
आणि ही एक वेगळी ओळख आहे आपली. हं.
अ, Siddhagiri hospital and medical research centre जे आपलं आहे त्याचं एक वेगळं स्थान आहे.
हं, हं. हं.
पश्चिम महाराष्ट्रामध्ये ज्याला आपण म्हणूया की एक हटके अशा प्रकारची वैद्यकीय सेवा देणारं हे महत्त्वाचं केंद्र या ठिकाणी झालं आहे.
हं. हं.
आज आपण जर बघितलं तर भारतात भारतातील नामांकित जेवढे न्यूरोसर्जन आहेत त्यापैकी एक न्यूरोसर्जन आज आपल्याकडं उपलब्ध आहे.
हं.
डॉक्टर शिवशंकर मर्जके म्हणून या ठिकाणी आपल्याकडं ते काम करतायत.
मर्जके सर. हां, हां. हां.
तर सांगण्याचा मुद्दा असा की अनेक प्रकारच्या अत्याधुनिक उपकरणं, अत्याधुनिक यंत्र, अतिशय महागडी की भारतामध्ये ज्या गोष्टींचा त्या ठिकाणी वापर झाला नाही अशा प्रकारच्या मायक्रोस्कोपची व्यवस्था या ठिकाणी आपल्याकडे असणं. त्याच्यानंतर मग तो आमच्या वेगवेगळ्या प्रकारचे विभाग जर बघितले तर त्याचा पण मी उल्लेख करेन. आपल्याकडे चांगल्या प्रकारचा I V F centre बघायला मिळेल की लोकं या ठिकाणी वंध्यत्वासाठी वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग केले जातात, वेगवेगळ्या प्रकारचे हॉस्पिटल्स या ठिकाणी उपलब्ध आहेत की ज्याच्यामध्ये आपल्याला लाखो रुपये खर्च करावे लागतात, पण कमीत कमी ज्याला आपण म्हणूया की माफक दरामध्ये ती सुविधा त्या ठिकाणी परमपूज्य स्वामीजींनी लोकांना या ठिकाणी दिली तर त्याचा उपयोग या ठिकाणी लोकांना होतो आहे.
पाटील मॅडम आहेत. हां.
याच्या व्यतिरिक्त आपल्याकडं आर्थोचा चांगला विभाग आहे. त्याच्यानंतर आपल्याकडं कार्डियाक जी व्यवस्था आहे ती चांगली व्यवस्था आहे.
आयुर्वेदिक चांगला आहे.
आयुर्वेदिक तर आहेच, पण कार्डियाक त्या ठिकाणी चांगलं आहे.
हां, हां. बरं.
आणि कार्डियाकचं वैशिष्ट्य असं की आपण साधारणतः दोन हजार वीसपासून अँजिओप्लास्टी वगैरे मोफत करतो.
हो, हो.
तर या प्रकारच्या ज्या सुविधा आहेत या सुविधा देणारं हे पश्चिम महाराष्ट्रातलं अतिशय महत्त्वाचं केंद्र बनलेलं आहे. आणि मी अगदी दाव्याने सांगेन की आज एक वेगळ्या प्रकारचा विश्वास आमच्या ग्रामीण भागातील लोकांना या ठिकाणी मिळतो आहे की सिद्धगिरी हॉस्पिटलची व्यवस्था म्हणजे या ठिकाणी मिळणारी वैद्यकीय सुविधा ही अतिशय चांगल्या प्रकारची, उत्तम प्रकारची व्यवस्था की जेणेकरून त्यांना त्या ठिकाणी असा एक विश्वास निर्माण झालेला आहे की आपण त्या हॉस्पिटलमध्ये जातोय याचा अर्थ आपल्याला जे काही वैद्यकीय मदत मिळणार आहे ती अतिशय चांगल्या पद्धतीने मिळणार.
चांगल्या दर्जा. हां, याचबरोबर आपला होमिओपॅथिक, आपला आयुर्वेदिक विभाग आहे तो चांगला आहे.
याच्या जोडीला आपल्याकडं पंचकर्म आणि आयुर्वेदिक सेंटर पण कार्यरत आहे.
हो.
आणि या पंचकर्म आयुर्वेदिक सेंटरचं वैशिष्ट्य असं म्हणावं लागेल की त्याच्यामध्ये आपल्याला त्या ठिकाणी निवासाची व्यवस्था आहे आणि तिथे तिथेच त्या ठिकाणी आपण पंचकर्माची व्यवस्था करतो. काही कॉटेजेस आपल्याकडे उपलब्ध आहेत आणि या कॉटेजच्या साहाय्याने डॉक्टर सचिन पाटील म्हणून एक आपल्याकडे आयुर्वेदिक डॉक्टर आहेत, तज्ज्ञ आहेत ते या विषयातले, तर त्यांनी काम चांगलं वाढवलं आहे. लोकांचा अतिशय चांगल्या प्रकारचा प्रतिसाद आहे आणि मोठं काम त्या ठिकाणी सुरू आहे.
शैक्षणिक क्षेत्रात आपला एक चांगला सिद्धगिरी गुरुकुल हा उपक्रम सगळीकडे नावाजला जातो, वेगवेगळ्या ठिकाणी लोकं बघायला येतात. हा आपण सगळा प्रयोग केला आहे. आपल्या चौसष्ट विद्या कला सगळ्यात येऊन तर आधुनिकतेचा आणि पारंपरिकतेचा एक सगळा रोल मॉडेल झालेला आहे.
हां, बघा, परमपूज्य अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामींच्या प्रेरणेतून आपल्याला गुरुकुलची स्थापना या ठिकाणी झाली. आज आमच्या गुरुकुलचं वैशिष्ट्य असं आहे की तिथे चौसष्ट विद्या आणि चौदा कलांचा समावेश असलेली शैक्षणिक पद्धतीचा उपयोग त्या ठिकाणी होतो. बऱ्याच ठिकाणी लोक या ठिकाणी प्रश्न विचारतात की अरे यातून तुम्हाला काय प्रमाणपत्र दिलं जाईल का, किंवा यातून काय या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांना एक आपण जे रुटीन दैनंदिन अशा प्रकारची शैक्षणिक व्यवस्था जी आहे त्या पद्धतीचं शिक्षण मिळेल का. तर मला सा या ठिकाणी हे सांगायचं आहे की पाल्य किंवा पालक या दोघांची जी काही मीटिंग होते त्या मीटिंगमधून या ठिकाणी असं निश्चित केलं जातं की त्या पाल्यामध्ये काय गुण आहे, काय कला आहे, किंवा त्याला अशा कुठल्या गोष्टीकडे त्याचा कल आहे. म्हणजे आत्तापर्यंत आपण जे मेकॉले शिक्षण पद्धतीमध्ये जे अडकलो आहे तर त्यातून कुठेतरी बाहेर पडून आपल्या भारताचं धरोधर असलेली ही जी गुरुकुलची व्यवस्था आहे त्याची आज सुद्धा गरज आहे की त्यातून काय होईल, त्यातून एक चांगल्या प्रकारचं समाजमान, त्यातून त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचा राष्ट्राला असलेला एक नागरिक, त्याच्यानंतर एक चांगल्या प्रकारची राष्ट्रनिर्मितीला बळकटीला आणण्यासाठी असलेला एक युवक आपल्याला तयार करता येईल. आपण नेहमी म्हणतो की आपण या सगळ्या शैक्षणिक पद्धतीतून जे प्रचलित आहे त्यातून काय करतो आपण, आपण विचार करतो की मला चांगल्या प्रकारची नोकरी कशी मिळेल. तर त्याच्याऐवजी गुरुकुल शिक्षण पद्धतीतून ज्या वेळेला तो पाल्य बाहेर पडतो तर त्यावेळेला तो जॉब गिव्हर म्हणून त्या ठिकाणी येतो, जॉब सीकर म्हणून येत नाही, आणि तो एक प्रवर्तक म्हणून पडतो. कारण आमची रचनाच तशी आहे की या चौसष्ट विद्या आणि चौदा कला कलांच्यामध्ये त्याची जी पारंपर पारंपर ज्याला आपण म्हणूया की जी हे आहे पारंगतपणा जो आहे त्याच्याकडे लक्ष दिलं जातं की त्याच्या कलेमध्ये काय व कशी त्या ठिकाणी वृद्धी करता येईल, त्याचं कौशल्य कसं वाढ वाढवता येईल, या सगळ्या गोष्टींच्याकडे बारीक सारीक त्या ठिकाणी लक्ष देऊन तो एक चांगल्या प्रकारचा प्रवर्तक म्हणून बाहेर पडतो. आणि म्हणून या गुरुकुल ची आमची जी व्यवस्था आहे त्याला बघण्यासाठी अनेक अशा प्रकारच्या संस्था, एन जी ओज वगैरे या ठिकाणी येतात. त्यांना हे एक वेगळ्या प्रकारचं आकर्षण वाटतं आणि बऱ्याच ठिकाणी लोकांची अशी मागणी असते की याचा आपल्याला रिप्लिकेट कसं करता येईल, याचं प पुन्हा या ठिकाणी अशा प्रकारची पुनर्निर्मिती कशी करता येईल, अश असं लोकांचा या ठिकाणी विचार असतो.
कशी करता येईल, हां, म्हणजे कसं वापरता येईल. हां. याचबरोबरीनं कोल्हापूरचं आपलं पनवेल मुंबईला सुद्धा मोठं काम आहे, सेंटर आहे. त्याबरोबर आता गोव्यामध्ये सुद्धा आपण सुरू करत आहोत. काय नेमकं कसं आहे मुंबईचं आणि गोव्याचं काम आता कसं असणार?
हां, मुंबईमध्ये तर आमचा जो आहे तो गोरेगावला मठ आहे आणि त्या मठामध्ये आमचं रेग्युलर त्या ठिकाणी नियमितपणे प्रवचन किंवा काही उपक्रम त्या ठिकाणी सुरू असतात.
वास्तव आहे, मोठं आहे.
परमपूज्य स्वामीजींची प्रवचनं त्या ठिकाणी चालू असतात. खास करून आमच्याकडे दसऱ्याच्या काळामध्ये, गणपतीच्या काळामध्ये श्रावण महोत्सव आमच्याकडे असतो, त्या काळामध्ये हे सगळी प्रवचनं वगैरे होत असतात. एक मोठा संप्रदाय आपण या ठिकाणी आमच्या मठाशी जो जोडला आहे तो प्रामुख्यानं मुंबईमध्ये स्थिर आहे आणि तो स्थिरावलेला आहे. तर ती सगळी मंडळी त्या ठिकाणी येत असतात. याच्या व्यतिरिक्त मग की बऱ्याच ठिकाणी अशी एक एक लोकांना असं वाटत होतं की ह्या मठाचं विस्तारीकरण कुठं कुठं करता येईल. आणि मग लक्षात आलं की गोवा एक चांगल्या प्रकारचं केंद्र बनू शकेल आणि म्हणून कणेरी मठाचं एक चांगलं केंद्र या ठिकाणी गोव्याला होत आहे.
बरं. हं.
आणि या गोव्याच्या केंद्रामध्ये आम्ही एक भर देतोय तो हा की तिथं त्या ठिकाणी प्रशिक्षणाची व्यवस्था, चांगल्या प्रकारची त्या ठिकाणी अन्नछत्राची व्यवस्था, त्याच्यानंतर एक छोटं म्युझियम त्या ठिकाणी बनवून लोकांना, कारण गोवा हे पर्यटनाचं मोठं केंद्र आहे भारतातलं, तर त्या सगळ्या पर्यटकांना आकर्षित करणं.
छोटं म्युझियम बनवणार आहे. हां. हो.
आणि खास करून त्यातला दुसरा पण एक मुद्दा असा राहील की गोव्यातल्या असलेल्या वेगवेगळ्या प्रकारच्या जाती धर्मातील लोकांना भारतातील आपला जो काही धर्म आहे तर त्याची कल्पना देणं की त्याच्यामध्ये किती चांगल्या प्रकारचं उदारीकरण आहे, त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारचं समाजकारण कसं करता येईल या प्रकारची माहिती देणं आणि पाश्चात्य लोकांना सुद्धा या भारतातील या पारंपरिक गोष्टीची माहिती व्हावी यासाठीचं एक मोठं केंद्र या ठिकाणी होत आहे.
परंपरा आहे. हां.
याच्या व्यतिरिक्त आपल्याला बागेवाडी जी आहे त्या ठिकाणी सुद्धा आपल्या मठाचं विस्तारीकरण सुरू आहे, तिथं पण काम चालू आहे. तर मठ जो आहे तो अशा पद्धतीनं परमपूज्य स्वामीजींच्या प्रेरणेतून अगदी वेगवेगळ्या राज्यांच्या मध्ये या ठिकाणी विस्तारित होत आहे.
अ, दर पौर्णिमेला गुरुजींचं प्रवचन असतं, लाईव्ह पण असतं.
जी.
पण गुरुपौर्णिमेचा आपला कार्यक्रम असतो.
हो.
वर्षभर कोणकोणते असे कार्यक्रम असतात?
वर्षभर बघा गुरु आराधना असते. तो आमचे परमपूज्य मुकुंद स्वामीजी जे होते तर त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ एक गुरु आराधनाचा कार्यक्रम होतो.
हं. हं.
त्याच्या व्यतिरिक्त महाशिवरात्रीचा मोठा कार्यक्रम असतो आणि मठावरती अशा प्रकारचे उपक्रम आणि दर पौर्णिमेला या ठिकाणी परमपूज्य स्वामींचं प्रवचन असतंच, वेगवेगळ्या विषयाला असतं.
प्रवचन, प्रवचन.
मी या ठिकाणी खास करून सांगेन, परमपूज्य स्वामीजींचं प्रवचन हे सामाजिक ज्याला आपण म्हणूया की संदर्भाला आणि त्याच्यानंतर आपल्या ज्या काही घटना आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या की वेगवेगळ्या म्हणजे ज्या घटना ह्या साधारणतः समाजाशी निगडीत आहेत किंवा ज्या समाजाच्या वरती प्रभाव करणाऱ्या अशा ज्या काही गोष्टी असतील त्याला पकडून आणि त्याच्या व्यतिरिक्त काही लोकांनी जे योगदान दिलं आहे, आपल्या महात्म्यांनी जे योगदान दिलं आहे, काही संतांनी दिलेलं जे योगदान आहे, काही कवींनी दिलेले योगदान आहे, काही राष्ट्रीय नेत्यांनी दिलेले योगदान आहे, अशा सगळ्यांना धरून त्या ठिकाणी तो प्रवचनाचा गाभा असतो आणि त्याला अतिशय चांगला प्रतिसाद असतो.
त्याच्याविषयी संदर्भ असेल त्यांना. हां. आपलं केव्हीकेचं सेंटर आहे, तिथं प्रशिक्षण चालू असतात वेगळ्या प्रकारे आणि वेगवेगळे जे अवजारे जे डेव्हलप केलेले आहे आणि जे प्रयोगशील आहे त्याला एक मोठं व्यासपीठ आहे आणि तिथं सगळे ते प्रात्यक्षिके बघता येतात सगळ्यांना आणि हे पब्लिकला सुद्धा बघता येतात.
जी. हो, येतं की आपल्याला मूल्यावर आधारित व्हॅल्यू ॲडेड या ठिकाणी आपण एक केंद्र त्या ठिकाणी सुरू केलं आहे की जेणेकरून आपल्या ज्या महिला आहेत, कारण महिला सक्षमीकरणाचा एक विषय परमपूज्य स्वामीजींनी घेतला आहे. समग्र ग्राम विकास जी योजना आहे आमची, तर त्याच्यामध्ये आपण शंभर गावं घेतली आहेत. मग त्याच्यामध्ये ह्या शंभर गावांच्या मध्ये आपण पाच विषयांच्या वरती काम करतोय. पहिला विषय कुठला आहे तर पहिला विषय कृषी आहे, दुसरा विषय कुठला आहे आरोग्य आहे, तिसरा विषय कुठला आहे शिक्षण आहे, चौथा विषय कुठला आहे तर तो उद्यमिता विकास आणि कौशल्य, आणि पाचवा विषय आहे संस्कृती. या पाच विषयाच्या अनुषंगाने आपण गावामध्ये काम करतोय आणि याच्या जोडीला मग या ठिकाणी स्वयंरोजगार कसा करता येईल, गावामध्ये छोटे छोटे या ठिकाणी उद्योग कसे उभा करता येईल. मी या ठिकाणी उल्लेख करेन की आमच्याकडं अशा या छोट्या उद्योगांच्या बाबतीतलं एक चांगलं सेंटर आपल्याला तिथं बघायला मिळेल. आपल्याला पापड करता येतील, चांगल्या प्रकारच्या शेवया बनवता येतील, कुरडई त्या ठिकाणी करता येतील, वेगवेगळ्या प्रकारची लोणची बनवता येतील, मसाल्यांचे पदार्थ त्या ठिकाणी बनवता येतील, बेकरीचे उत्पादन त्या ठिकाणी आपल्याला घेता येतील. अशा प्रकारच्या चांगल्या छोट्या छोट्या यंत्रांचा उपयोग करून आपल्याला या ठिकाणी आपली आजीविका या कशी सुधारता येईल, महिला कशा सक्षम होतील याकडे लक्ष देण्यासाठी आपण जसा उल्लेख केला ते केंद्र आमच्याजवळ कार्यरत आहे.
गोशाळा सुद्धा आपली चांगली आहे.
गोशाळाच्या बाबतीमध्ये गोशाळाच्या बाबतीमध्ये मी या ठिकाणी सांगेन, आमची जी गोशाळा आहे ती एक आयडेंटिकल गोशाळा असं मी म्हणेन.
गोशाळेच्या प्रोडक्शन आहे सगळे आपले.
भारतातील असलेली एक आयडेंटिकल गोशाळा. मी आयडेंटिकल या अर्थाने म्हणतोय की आपल्याकडं गोवंश, देशी गोवंश जो आहे तो तेवीस दोषी देशी गोवंश या ठिकाणी केवळ आपल्याकडे बघायला मिळेल. आणि मग या ठिकाणी साधारणतः हजार गायींची व्यवस्था आपण करतो आणि त्याच्या जोडीला आपण लक्ष केंद्रित केले ते पंचगव्य उत्पादनं. आणि या पंचगव्य उत्पादनामध्ये आपण गोमूत्र असेल, गाईचं शेण असेल, त्याच्यापासून विविध प्रकारची उत्पादनं करतो. आणि मला सांगायला आनंद या ठिकाणी वाटतोय की जवळपास सोळा ते सतरा उत्पादनं आपले गोवर्क आहेत ते सगळे एफ डी ए या ठिकाणी प्राधिकरणच्याकडून स्वीकृत असलेले आहेत की जेणेकरून या ठिकाणी आपल्याला ह्या सगळ्या उत्पादनाचा उपयोग जे काही विकार असतील त्याच्यावरती एक उपचार पद्धती म्हणून त्याच्याकडे बघितलं जातं. आणि चांगल्या प्रकारचे साबण, चांगल्या प्रकारचे धूप, अशा प्रकारच्या वेगवेगळ्या. आणि अजून एक या ठिकाणी मी सांगेन की केवळ आपल्यापुरतं थांबायचं नाही, गावागावामध्ये ही पंचगव्याची उत्पादनं वाढायला पाहिजेत. याला पकडून परमपूज्य स्वामीजींनी याच्यामध्ये प्रशिक्षणाचा पण अंतर्भाव केला आणि आत्तापर्यंत साधारणतः बारा ते तेरा बॅचेस आपण कंप्लीट केलेले आहेत.
ठीक आहे.
कर्नाटकातील, महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यातून, तालुक्यातून लोक या ठिकाणी पंचगव्य प्रशिक्षणासाठी येतात. त्यातलाच एक भाग म्हणून आपण रंगनिर्मिती पण करतो आणि रंगनिर्मिती ही गाईच्या शेणापासून वीस टक्के गाईचं शेण, ऐंशी टक्के या ठिकाणी केमिकलचा वापर वापर करून आपण चांगलं उत्पादन त्या ठिकाणी बनवतो.
सर्व सण समारंभ असतील, धार्मिक सण असतील, याला स्वामीजींचा आग्रह राहिला की तो समाजभिमुख असावा, कोणाला तर त्रास होऊ नये. त्यामुळे डॉल्बीच्या विरुद्ध स्वामीजींनी एक ठाम भूमिका घेतलेली आहे. मी जिथं जाईन त्या ठिकाणी डॉल्बी नसला पाहिजे आणि तसंच मंडळाला त्यांनी एक आग्रह केला आणि तशीच ते मंडळ आता असतात.
बिलकुल बिलकुल.
त्याबरोबर आपलं गोमय गणपतीसुद्धा पेटंट झालेला आहे, तो सुद्धा एक चांगला आपला उपक्रम झालेला आहे आता.
गोमय गणपती साधारणतः मागच्या चार वर्षापासून आपण या ठिकाणी सुरू केला आणि मला सांगायला आनंद आहे की मागच्या चार वर्षामध्ये आपण जवळपास दहा ते पंधरा हजार गोमय गणपती या ठिकाणी त्याची विक्री केली आहे. गोमय गणपतीचं आकर्षण असं आहे की लोकांना मुळात शाडूच्या ज्या मूर्ती असतील, गणेश मूर्ती, त्याचा विसर्जनाचा प्रश्न येतो. आपण या ठिकाणी आपल्या ज्या मूर्ती आहेत त्याच्यामध्ये विसर्जन हे अतिशय सहज आणि सुलभपणे होतं. की आपण बघतो विसर्जनाच्या बाबतीमधलं जे चित्र आहे त्याची जी विकृत अशा प्रकारची जी आपण चित्र बघतो विसर्जनानंतरची श्रींची, तर ते बघितल्यानंतर असं वाटतं की विसर्जनाचा विषय सहज आणि सुलभ व्हायला पाहिजे आणि त्याला हा एक पर्याय म्हणून आपण गोमय गणपतीकडे बघतोय आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं गोमय गणपतीचं काम या ठिकाणी सुरू आहे, त्याला चांगला प्रतिसाद आहे.
हं. हं. बंद आहे. होय. हं. हं.
आणि मी आव्हान पण करेन की साधारणतः आता इथून पुढे सिद्धगिरी जसं आपण सांगितलं तर ह्या गोमय गणपतीचं आम्ही पेटंट करणार आहोत, या सिद्धगिरी गणपतीलाच आपण जास्त त्या ठिकाणी प्राधान्य द्यावं आणि कोल्हापूर शहर जिल्हा अनेक ठिकाणी त्याचा त्याला प्रतिसाद द्यावा अशा प्रकारची विनंती पण मी करेन.
हं. आता समारोप जाताना प्रश्न की कोल्हापूरचं मोठं पर्यटन आहे, साडेतीन शक्तिपीठाचं गाव आहे, बरोबर पर्यटन आहे, पण कोल्हापूरला मुक्कामी पर्यटन होत नाही. जरी एक पर्यटक राहिला तर तो दहा ते बारा लोकांना, म्हणजे चहाच्या गाडीपासून पानपट्टीपासून सर्वांचा त्याचा उपयोग होतो. तर यामध्ये सिद्धगिरीने जरा लीड घ्यावं आणि आपलं आपल्या जवळचंच बाळूमामाचं ट्रस्ट आहे, तिथं पण चांगली निवासी व्यवस्था आहे, आपल्या इथंही निवासाची व्यवस्था आहे. म्हणजे पर्यटक जर निवास राहिला तर तो सगळ्याला उपयोगाला होईल. त्या दृष्टीनं आपलं काय पुढच्या योजना आहे किंवा काय असणार आहे
पर्यटनाच्यासाठी आपल्या मुक्कामी पर्यटन वाढण्यासाठी आपल्याकडं आता व्यवस्था चांगली होत आहे.
मुक्कामी पर्यटन वाढण्यासाठी? हं.
आपल्याकडं कर्नाटक भवन या ठिकाणी तयार होत आहे, दोन तीन या ठिकाणी भक्तनिवाससुद्धा आपल्याकडं उभारण्याची जी योजना आहे तीच या ठिकाणी चालू आहे आणि काही कार्यान्वित पण आहे.
हं. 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 प्रोसेस होणार. हं.
आणि त्याच्यामुळे आपल्याकडं आता एक दिवसाचं एक चांगलं व्यवस्थित पर्यटन व्हायला हरकत नाही.
हं. हं.
आमच्याकडे एक गर्भसंस्कार केंद्रासाठी काही नियोजित अशा काही कुटी उपलब्ध होत्या जिथं आपण आता सध्या इको टुरिझमसारखं पर्यटन केंद्र सुरू केलं आहे आणि त्याला प्रतिसाद लोकांचा आहे.
हं. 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 हं.
म्हणजे एक व्यवस्थितपणे साधारणतः लोक एक दिवस दोन दिवस या सगळ्या कणेरी मठ कण कणेरी मठ बघण्यासाठी किंवा कणेरी मठ समजून घेण्यासाठी साधारणतः दोन दिवस लागतात.
हं. हं. बरोबर. हां. वेळ वेळ
कणेरी मठ मठाचं पर्यटन हे एका दिवसाचं नाही आहे, कणेरी मठाचं पर्यटन हे दोन दिवसाचं आहे.
बरोबर. आणि बरोबर. हां.
आणि जर समजा तो व्यवस्थित मठ समजून घेतला तर मठाची जवळीक त्या ठिकाणी जास्त होईल आणि म्हणून मठ समजून घेणं हे महत्त्वाचं आहे.
हं. आपापल्या गावात वाढेल. हां. बरोबर. हं, हं. सर आपल्याबरोबर आलेले आहेत. ब- प्रचंड मोठे विषय आहेत. आपण थोडंसं रॅपिड ॲक्शन सारखा असा त्यांच्याशी संवाद साधलेला आहे. अ, पुन्हा पुन्हा आपण या त्यांना इथं बोलवत राहू आणि TV NXT परिवारातर्फे स्वामीजींनाही आपण पुढच्या काळात आपल्यासाठी संयुक्त करून त्यांचेही प्रवचन चालू करू.
निश्चित.
आपण आपल्या व्यस्त वेळापासून आलात आणि अ, अगदी धावत्या स्वरूपात कणेरीच्या सर्व उपयुक्त उपक्रमाची माहिती दिलीत, त्याबद्दल TV नेक्स्टतर्फे आपले मनपूर्वक आभार. धन्यवाद.
नमस्कार.